देशात बावीस सप्टेंबरपासून लागू झालेल्या सुधारित जीएसटी दरांमुळे नागरिकांना दिलासा मिळाला आहे. नागपूर जिल्ह्यातल्या नागरिकांनी या सुधारणांमुळे आता होत असलेल्या फायद्यांबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. गृहिणींनी वस्तू खरेदी करताना बचत होते असा आनंद व्यक्त केला.
केंद्र सरकारने नुकताच जी एस टीमध्ये एक मोठा बदल आणला आहे. हा बदल फक्त कर प्रणालीत झालेला एक छोटा किंवा एक मात्र कर प्रणालीचाच बदल असं न बघता याला एक इकॉनॉमिक पॉलिसी या दृष्टिकोनातनं बघायला पाहिजे. डोमेस्टिक कन्झम्पशन जनरली टॅक्स कमी झाल्यामुळे वाढतं, मग हे पर्सनल टॅक्स असो, वॅट असो, जी एस टी असो अथवा कोणत्याही प्रकारची कर व्यवस्था असो. तर ओव्हरऑल जर आपण बघितलं एक इकॉनॉमिक पॉलिसीच्या दृष्टिकोनातनं तर हा एक खूप मोठा बदल भारतात घडला आहे, ज्याचे परिणाम आपल्याला येत्या अनेक वर्षांपर्यंत टप्प्याटप्प्याने सकारात्मकपणे दिसत राहतील.
कारण आमच्यासारख्या गृहिणींना व दैनंदिन वस्तू ज्या घरगुती लागतात त्यावर जी एस टी कमी झाल्यामुळे आमचा जो किराणा आहे, भाजीपाला आहे किंवा आम्ही जो ऑनलाईन खरेदी करतो त्यावर जो टॅक्स कमी पडला आहे, त्यामुळे आमचं बजेट जे आहे ते सणावारांच्या निमित्ताने कोलमडत नाही आहे, याचा आम्हाला अत्यंत आनंद होतो आहे. कारण गृहिणींचं पहिलं असतं की सणवार आले की किराण्यावर जर भर जास्ती दिला तर बाकीच्या खरेदींवर त्यांना काटकसर करावी लागते. यावेळेला ती काटकसर आम्हाला करावी लागणार नाही.